हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आता आपण काही व्ही वनची वाक्य बघूया. अशी काही वाक्ये की ज्यामध्ये व्ही वनचा उपयोग होतो. It is time to plus V one plus आणखी पुढे वाक्यात जे काही शब्द असतील ते, म्हणजे ची वेळ आहे. It is time to म्हणजे ची वेळ आहे. It's time to laugh, ही हसण्याची वेळ आहे. It's time to play, ही खेळण्याची वेळ आहे. It is time to leave, इथून निघून जाण्याची ही वेळ आहे. It's time to take decision, निर्णय घेण्याची ही वेळ आहे. दुसरा प्रकार आहे it plus बीचे रूप प्लस ज्यावर जोर द्यायचा आहे तो शब्द प्लस संबंधी सर्वनाम. बीचे रूप म्हणजे was, is, will. It was me, तो मीच आहे, मीच होतो. It was you who pushed me, तो तूच होता ज्याने मला ढकलले. It was Mohan who paid bill, तो मोहन होता ज्याने बिल भरले. It is the sun who gives us light, तो सूर्य आहे की जो आपल्याला प्रकाश देतो. नंतर तिसरा प्रकार, subject plus make plus V one plus त्याच्यापुढे आणखी जे शब्द असतील ते. He makes me write. इथे मेक या शब्दाचा अर्थ बनवणे असा होत नाही. He makes me write म्हणजे त्याने मला लिहायला लावले. You made me go wrong, तू मला चुकीचे करायला लावले.
Did he make you sell books? त्याने तुला पुस्तक विकायला लावले का? We made him run away. आपण त्यांना पळून जायला लावले. नंतर चौथा प्रकार, It plus be plus adjective plus to plus V one plus आणखी उरलेले शब्द. It is good to sleep early. रात्री लवकर झोपणे चांगले आहे. It is difficult to jump. उडी मारणे कठीण आहे. It is necessary to think. विचार करणे गरजेचे आहे. It is good habit to help anyone. कोणालाही मदत करणे ही चांगली सवय आहे. चौथ्या प्रकारामध्ये टूच्या नंतर जे क्रियापद येते त्याचे रूप बदलत नाही, ते व्ही वन नेहमी व्ही वनच असते. पाचवा प्रकार, It plus be plus adjective plus of plus me, him, you etcetera plus to plus V one plus आणखी उरलेलं वाक्य. It is foolish of you to believe him. त्याच्यावर विश्वास ठेवणे हा तुझा मूर्खपणा आहे. It was kind of him to help you. तुला मदत करणे तुला मदत करणे हा त्याचा दयाळूपणा होता. It was wise of him to answer quickly. पटकन उत्तर देणे हे त्याचे शहाणपण होते.
It was wrong of you to inform them. त्यांना माहीत पडू देणे हे तुझ्यासाठी चुकीचे होते. आता सहावा प्रकार, it plus टेकचे रूप म्हणजे टेक, टूक, टेकन प्लस मी किंवा हिम किंवा अस किंवा असेच आणखी शब्द plus time plus to plus V one plus पुढे आणखी शब्द. It will take me two hours to finish this work. आता इथे टेक या शब्दाचा अर्थ सरळ सरळ घेणे असा होत नाही. हे काम करण्यासाठी मला दोन तास लागतील. It takes me twenty minutes to go to school. शाळेत जाण्यासाठी मला वीस मिनिट लागतात. हे प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे, वरचं फ्युचर टेन्सचं वाक्य आहे. It took me ten years to write this book. यामध्ये टूक आहे म्हणून पास्ट टेन्सचं वाक्य आहे. हे पुस्तक लिहिण्यासाठी मला दहा वर्ष लागली. सातवा प्रकार, Subject plus need to plus V one plus आणखी पुढे. नीड याचा तसा अर्थ गरज असणे असा होतो. We need to work harder. आपण जास्त काम करणे गरजेचे आहे. The sound needs to be louder. आवाज मोठा असणे गरजेचे आहे.
You need to cut your nails. तू तुझी नखे कापणे गरजेचे आहे. You need to read this book once again. तू हे पुस्तक पुन्हा वाचणे गरजेचे आहे. आता आठवा प्रकार, सब्जेक्ट प्लस वुड लाईक म्हणजे वांट या अर्थाने पाहिजे, प्लस वाक्यात आणखी पुढे. We would like to leave now. आपण आता निघायला पाहिजे. Would you like ice in your juice? तुला तुझ्या ज्यूसमध्ये बर्फ आवडेल का? Would you like to come for a walk? तुला फिरायला यायला आवडेल का? I would like a window seat, please. कृपया मला खिडकीची सीट मिळेल का? म्हणजे खिडकीला लागून असलेली सीट रिझर्वेशनमध्ये मिळेल का? असे हे वाक्यांचे प्रकार आहेत. नेहमी नेहमी सराव करा आणि लवकर लक्षात येतात. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.